आज सृष्टीच्या आनंदाला पारावारच राहिला नव्हता, कारण ज्या व्यक्तीवर तिने प्रेम केलं होतं काहीच दिवसात तो तिचा होणार होता. आज त्याने तिला चक्क लग्नासाठी प्रपोज केलं होतं, ज्यासाठी ती कितीतरी दिवसापासून त्याच्या मागे लागलेली होती. पण तो नकारच देत होता, कारण त्याला आत्ताच लग्न करायचं नव्हतं. पण सृष्टीच्या घरी तिच्या लग्नाचा विषय चर्चेत होता, त्यामुळे जर त्याने अजूनही तिच्यासोबत लग्नाचा निर्णय नाही घेतला तर ती त्याला कायमसाठी सोडून घरचे म्हणतील त्या मुलासोबत लग्न करेल. तिने स्पष्ट त्याला सांगितलं होतं आणि त्यानेही तिच्या भावना समजून फायनली आज तिला प्रपोज केलंच होतं. त्यामुळे तिची खुशी सातव्या आसमानावर पोहोचली होती. सृष्टी, आता तर खुश आहेस ना तू? झाली ना तुझी इच्छा आता पूर्ण? काहीच दिवसात मी आईबाबांना तुझ्या घरी घेऊन येतो आणि तेही तुला कुणी दुसरा मुलगा बघायला यायच्या आत. फक्त आईबाबांना मनवण्यासाठी मला थोडे दिवस तरी लागतील ना? रियांश तिचा हात हातात घेऊन म्हणाला. तू माझ्यासोबत लग्नाला तयार झालास हेच माझ्यासाठी खूप आहे. पण काही दिवसात माझ्या घरी ये, कारण आई-बाबा आता लवकरच माझ्यासाठी स्थळ बघायला सुरुवात करणार आहे. कारण आता माझं एज्युकेशन संपलं आहे, चांगली जॉबही मला लागली आहे. सृष्टी बोलली. हो बाबा, हे सगळं सोड, आता सर्वात आधी हे सांग, आजची डेट तुला कशी वाटली? रियांशने तिच्या डोळ्यात बघत विचारले. खूप म्हणजे खूपच छान, आणि तू माझ्यासाठी आणलेली ही रिंगसुद्धा खूप सुंदर आहे. सृष्टी ओठ दुमडून म्हणाली. तसे रियांशने अलगद तिच्या हातावर ओठ टेकवले आणि ती शहारली. त्यामुळे तिने पटकन त्याच्या हातातून स्वतःचा हात सोडवला. इथे रियांश मात्र उठून उभा राहिला आणि त्याने तिचा चेहरा हातात घेतला. तशी सृष्टीने लाजून तिची नजर खाली झुकवली. तसा तो कुत्सित हसला आणि त्याने तिला जवळ ओढलं. तसे सृष्टीच्या अंगावर सरकन काटे आले आणि ती त्याला घट्ट बिलगली. तशी दोघांच्याही हृदयाची धडधड वाढली आणि रियांशने तिच्या केसांना असलेलं क्लचर काढून तिचे केस मोकळे सोडले. आता हवेमुळे तिचे ते सिल्की केस भुरभुर उडत होते. काही बटा चेहऱ्यावरही येत होत्या, ज्या रियांशने हळूच मागे लोटल्या आणि त्याच्या हाताचा स्पर्श गालाला होताच. सृष्टी पुन्हा एकदा शहारली. त्याने आता तिच्या हनवटीला धरून तिचा चेहरा वर केला आणि तिने त्याच्यापासून नजर चोरली. आता तिथून जाणार तोच.
त्याने मागून तिचा हात धरला आणि पुन्हा तिला मिठीत ओढलं. आज तो थांबणार नव्हता. किती महिन्यांपासून या दिवसाची वाट बघत होता तो आणि खूप मुश्किलीने आज त्याला ही संधी मिळाली होती. एवढ्या सहजासहजी थोडीच तो सृष्टीला स्वतःपासून दूर जाऊ देणार होता. त्याने बेभान होऊन तिच्या मानेवर, गालावर सगळीकडे किस करायला सुरुवात केली होती. हळूहळू सृष्टीसुद्धा त्याच्या प्रेमात भान विसरू लागली आणि आता तो तिच्या ओठांना स्वतःच्या ओठात बंदिस्त करणार. त्याआधी सृष्टीचा फोन वाजला आणि दोघेही दचकून एकमेकांपासून दूर झाले. आईचा फोन आहे. ती पटकन त्याच्यापासून दूर झाली आणि कॉलवर बोलत थोडी दूर गेली. 5 मिनिटात ती त्याच्याजवळ परत आली आणि तो तिला जवळ घेणार त्याआधीच तिने हात पुढे करून त्याला थांबवलं. रियांश, घरी आई बाबा माझी वाट बघत आहेत. त्यांना माझ्यासोबत काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. मी आता निघायला हवं. एवढं बोलून तिने पर्स हातात घेतली आणि तिथून निघून गेली. तशा रियांशने रागात हाताच्या मुठी आवळल्या. किती महिने झाले या सृष्टीच्या मागे फिरत आहे मी, फक्त एकदा हिला माझं बनवण्यासाठी. पण एवढे दिवस झाले ती लग्नासाठी मागे लागलेली होती. आता प्रपोज केलं आणि लग्नाला होकार दिला तर मला वाटलं आता तरी ही मला जवळ येऊ दे, आणि ती येऊसुद्धा देत होती. पण मध्येच तिची आई आली. पण नाही, अजून थोडे दिवस आहेत माझ्याकडे. एवढ्या दिवसाची मेहनत मी अशीच वाया नाही जाऊ देणार. तुला तर मी माझं बनवूनच राहणार. मनातच बोलून हॉटेलचं बिल पे करून रियानसुद्धा घरी निघून गेला. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी सृष्टी ऑफिसमध्ये निघून गेली आणि लंच ब्रेकमध्ये तिने रियांशने तिला केलेल्या प्रपोजबद्दल सगळं काही सांगितलं. तसे ऑफिसमधील तिचे सगळे फ्रेंड्सच खुश झाले, शिवाय अद्विकच्या. आता जेवण करून एक एक जण तिथून निघून गेले आणि तिथे फक्त सृष्टी आणि अद्विकच राहिले. अद्विक, मला माहीत आहे माझ्या आणि रियांशच्या लग्नाची बातमी ऐकून तू नाराज झाला आहेस, कारण तुझं माझ्यावर प्रेम आहे आणि मी तुझी व्हावी असं तुला वाटत होतं, सृष्टी म्हणाली. तसा अद्विक चकित होऊन तिच्याकडे पाहू लागला. तुला काय वाटते, तू मनोमन माझ्यावर प्रेम करशील आणि मला कळणारसुद्धा नाही? मला माहीत आहे. आणि मी रियांशला सोडून तुझ्यासोबत लग्न करावं, त्यामुळेच तू त्याच्याविषयी माझे कान भरत होता ना, की त्याला फक्त माझा वापर करायचा आहे आणि एक वेळ त्याने माझा फायदा घेतला की तो माझ्याकडे ढुंकूनही बघणार नाही. पण आता तू खोटा सिद्ध झाला अद्विक, कारण फायनली रियांश माझ्यासोबत लग्न करणार आहे. तू खूप चांगला मुलगा आहेस आणि माझा खूप चांगला फ्रेंडसुद्धा आहेस. त्यामुळे प्लीज पुन्हा रियांशविषयी असं काही बोलू नको आणि खुशी खुशी आमच्या दोघांच्या खुशीत सहभागी हो. आणि तू काळजी नको करू, तुलाही खूप चांगली मुलगी मिळेल. फक्त दुसऱ्यांची खुशी बघण्याची हिंमत स्वतःमध्ये ठेव. सृष्टी बोलली तसा अद्विकने एक उसासा सोडला. तू अजूनही मला चुकीचं समजत आहेस सृष्टी. मान्य आहे, माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि तू माझी व्हावी हे सुद्धा माझी इच्छा होती. पण तू मला कधीही होकार देणार नाहीस हे सुद्धा मला माहीत आहे. पण रियांशबद्दल मी तुला जे काही सांगितलं ते यासाठी नाही की तू त्याच्यापासून वेगळं व्हावं. रियांश खरंच चांगला मुलगा नाही सृष्टी. मी कॉलेज टाईमपासून त्याला ओळखतो. फक्त मुलींच्या भावनांसोबत खेळून त्यांचा वापर करून त्यांना सोडून देणे हेच त्याचं काम आहे. तुझ्यावरच काय, आजपर्यंत कुठल्याही मुलीवर त्याने खरं प्रेम नाही केलेलं सृष्टी. तू सुद्धा त्याच्या घाणेरड्या उद्देशांची शिकार होऊ नये म्हणून मी तुला सत्य सांगितलं. आणि रियांशने तुझ्यासोबत लग्नाला फक्त होकार दिला आहे, तुझ्यासोबत अजून लग्न केलेलं नाही आहे. त्यामुळे मी जे काही बोललो ते लक्षात ठेवशील. काळजी घे स्वतःची. आणि एवढं बोलून अद्विक तिथून निघून गेला. समजतो काय हा स्वतःला? जशी यालाच माझी काळजी आहे. माझा रियांश माझ्यावर खूप प्रेम करतो, माहीत आहे मला. तोंडातच पुटपुटत सृष्टीसुद्धा निघून गेली. एक आठवडा असाच निघून गेला आणि आज संडे असल्यामुळे सृष्टी रियांशला भेटायला त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी म्हणजे समुद्रकिनाऱ्यावर पोहोचली, जिथे रियांश आधीच तिची वाट बघत होता. रियांश, तू कधी येणार आहेस माझ्या आईवडिलांसोबत बोलायला? सृष्टीने जाताच विचारले. कारण अद्विक जे काही बोलला ते तिच्या डोक्यातून अजून गेलेलं नव्हतं. आणि रियांशसोबत लग्न करून तिला त्याला खोटं आणि रियांशचं प्रेम खरं असल्याचं सिद्ध करून दाखवायचं होतं. ते तिचं बोलणं ऐकून रियांशच्या कपाळावर मात्र आठ्यांचं जाळं पसरलं होतं. सृष्टी, आत्ताच आली तू आणि लगेच हा प्रश्न?
मला वाटलं एका आठवड्यानंतर भेटलो आपण, त्यामुळे दुसरं काही विचारशील, दोन शब्द प्रेमाचे बोलशील. तो चेहरा पाडून बोलला. तसा सृष्टीने एक उसासा सोडला आणि त्याच्याजवळ जाऊन बसली. आता तिने त्याचा हात हातात घेतला आणि त्याला समजावण्याचा प्रयत्न करू लागली. रियांश, तू समजून का नाही घेत आहे? घरी माझ्या लग्नाचा विषय सुरू आहे आणि आता तर बाबांनी एका मुलाला निवडलंसुद्धा. लवकरच त्याच्याविषयी सर्व चौकशी करून ते त्याला घरी बोलवणार आहेत. ठीक आहे, मग मी उद्याच येतो तुझ्या घरी. बस, रियांश हलका हसून म्हणाला. तसा सृष्टीचा चेहराच खुलला आणि खुश होऊन तिने त्याला मिठी मारली. आता तर खुश आहेस ना तू? रियांशने आताही हसूनच विचारले. तशी सृष्टीने होकारार्थी मान हलवली. चल मग, आता मी तुला एका खूप छान अशा ठिकाणी घेऊन जातो. रियांश उठून उभा राहत आणि त्याने तिलासुद्धा हात दिला. कुठे जाणार आपण? सृष्टीनेही उत्सुकतेने विचारले. तसा रियांश कुत्सित हसला. ते तुझ्यासाठी सरप्राईज आहे, तू चल तर, रियांश म्हणाला. तशी तीसुद्धा गालात हसून त्याच्या मागे त्याच्या बाईकवर जाऊन बसली. अर्धा तास होऊन गेला असेल, पण अजून रियांश आपल्याला कुठे घेऊन जातोय हे सृष्टीला कळलं नव्हतं. आता तर ते दोघे शहराच्या थोडे बाहेरही यायला लागले होते. तिचं मात्र सारखं त्याला विचारणं सुरू होतं, पण तो फक्त सरप्राईज म्हणून तिला समजावत होता. शेवटी एका तासाने एका खूप सुंदर फार्म हाऊससमोर त्याने गाडी थांबवली आणि सृष्टीची नजर त्या सुंदर बंगल्यावर पडली. तशी ती तिकडे बघतच राहिली. वाव, सुंदर आहे हा बंगला. कुणाचा आहे? तिने एक्सायटेड होत विचारले. माझाच आहे. काही महिन्यांपूर्वीच घेतला बाबांनी आणि लग्नानंतर आपण दोघे जास्त करून इथेच राहणार, रियांश म्हणाला. तसे सृष्टीचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. काय, तुझा एवढा मोठा बंगला? खूपच सुंदर आहे. चल ना, मला आत जायची घाई झाली आहे. हो बाबा, चल. रियांश आणि सृष्टी आत गेले आणि आतून तो बंगला बघून सृष्टी आणखीच खुश झाली. भलं मोठं गार्डन, स्विमिंग पूल, खूप काही होतं तिथे. आज पूर्ण दिवस आपण दोघे इथेच घालवू आणि संध्याकाळी मी तुला तुझ्या घरी सोडतो, रियांश म्हणाला. यावर सृष्टीनेही होकारार्थी मान हलवली, कारण तिलाही इथलं वातावरण खूपच आवडलं होतं.
रियांश, इथे नोकर वगैरे कुणी नाही का? तिने आत जाताच इकडे तिकडे बघत विचारले. आहेत, पण संडे असल्यामुळे ते सुद्धा सुट्टीवर आहेत. त्यांचीही इच्छा होते कधी कधी घरी जाण्याची, आणि इथे राहणारसुद्धा कुणी नाही, त्यामुळे देतो आम्ही सुट्टी. तू आता सर्व काही सोड आणि लग्नानंतर आपल्या दोघांची रूम इथे कुठली असणार ते मी तुला दाखवतो, चल, रियांश म्हणाला. तशी सृष्टीने मान हलवली आणि तो तिला वर एका रूममध्ये घेऊन गेला. खूपच सुंदर रूम आहे ही, सृष्टी ती रूम निरखून बघत म्हणाली. तो दरवाजा बंद करण्याचा आवाज तिच्या कानावर पडला. तिने मागे वळून पाहिलं तर रियांशनेच त्या रूमचा दरवाजा बंद केला होता. ते बघताच तिने आवंढा गिळला आणि म्हणाली, रियांश, तू दरवाजा का बंद केला? आपण दोघे इथे एवढ्या शांत वातावरणात एकटे, मग मी दरवाजा बंद नाही करणार तर काय करणार? तो तिच्या जवळ जात म्हणाला. तशी ती थोडी घाबरली. रियांश, हे काय बोलतोय तू? तिने अटकळतच विचारले. कम ऑन बेबी, आता खूप झाली तुझी नाटकं, ये ना जवळ. तो तिचा हात पकडून तिला जवळ घेत बोलला. तसे सृष्टीचे डोळे मोठे झाले. रियांश, हा काय उद्धटपणा आहे? तुला किती वेळा बोलली ना मी की जोपर्यंत आपलं लग्न होत नाही मी माझी लिमिट्स क्रॉस करणार नाही. ती त्याला स्वतःपासून दूर करत म्हणाली. तसा रियांशचा पारा चढला. ए, बस झाली तुझी नाटकं. गेले कितीतरी महिने झाले हेच सुरू आहे तुझं. आजपर्यंत कुठल्याही मुलीने मला एवढं नाही फिरवलं जेवढा त्रास तू मला दिला. पण आता बस, कुठलीही जबरदस्ती न करता गुपचाप जवळ ये. तुझ्यासाठी किती पैसे देऊन एका दिवसासाठी हे फार्म हाऊस रेंटवर घेतलं आहे मी, तो रागातच म्हणाला. तसा सृष्टीला धक्काच बसला. काय रियांशी, काय बोलतोय तू? म्हणजे हे घर तुझं नाही आणि माझ्या व्यतिरिक्त आणखी काही मुलीसुद्धा तुझ्या आयुष्यात येऊन गेल्या? ओ, आता कळलं आहे मला. म्हणजे मला तुझं बनवण्यासाठी तू इथे घेऊन आला आहेस. म्हणजे अद्विक जे काही बोलत होता ते खरं होतं. तुला फक्त माझा हवा तसा वापर करून घ्यायचा आणि नंतर सोडून द्यायचं. तुझं प्रेम वगैरे नाही माझ्यावर.
आणि लग्न ते सुद्धा नाही करणार ना तू माझ्यासोबत? सृष्टी शॉक होऊनच बोलली. तसा रियांश तिरकसपणे हसला. लग्न आणि तुझ्यासारख्या मुलीसोबत? तुझ्यासारख्या आतापर्यंत कितीतरी मुली येऊन गेल्या माझ्या आयुष्यात आणि त्यांच्यासोबत काही रात्री घालवून सोडून दिलं मी त्यांना. आता तू जे काही बोलली ना ते अगदी खरं आहे. तुझ्यासोबतही फक्त एक रात्र घालवायची होती मला, पण एवढ्या दिवस झाले तू काही तयारच होत नव्हती, त्यामुळे हे लग्नाला तयार झाल्याचं नाटक करावं लागलं. पण आता बस, तू तर अजूनही तयार नाहीस, त्यामुळे आता हाच एक रस्ता राहिला होता माझ्याकडे. आता गुपचाप स्वतःला माझ्या हवाली कर, नाटकं अजिबात करू नको, कारण इथे तुला वाचविणारं कोणीही नाही. रियांश तिच्या दंडाला पकडून म्हणाला. तसे सृष्टीचे डोळे तुडुंब पाण्याने भरले, कारण रियांशचं सत्य तिच्या समोर आलं होतं, त्यामुळे तिच्या विश्वासाला तडा गेला होता. इथे रियांशने सृष्टीला मिठीत घेतलं आणि तिच्या मानेत तोंड घुसळलं. तशी ती त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न करू लागली, पण साहजिकच एक मुलगी असल्यामुळे त्याच्या ताकदीसमोर तिची ताकद कमी पडत होती आणि त्यामुळे रियांशला तिच्या आणखी जवळ जायला यश मिळत होतं. त्याने तिला कुशीत उचललं आणि बेडवर टाकलं आणि तो सरळ तिच्यावर आडवा झाला. तशी सृष्टी जीवाच्या आकांताने ओरडू लागली, पण त्या सुनसान बंगल्यामध्ये ते दोघेच होते, त्यामुळे तिची मदत करायला तिथे कुणीही येणार नव्हतं. इथे रियांश अधिक हिंसक होऊन तिच्या अंगावरील कपडे फाडायला सुरुवात केली होती. सृष्टीचा मात्र त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न सुरूच होता आणि शेवटी रियांशने तिच्या हातावरील बाही फाडली आणि तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्यात अचानक जोरात दरवाजा उघडायचा आवाज झाला आणि रियांश सृष्टीपासून दूर झाला. आता सृष्टीने घाबरून तिकडे पाहिलं आणि अद्विक तिच्या नजरेस पडला. तशी रियांशला दूर करून ती धावतच त्याच्याजवळ गेली. त्याच्या येण्याने तिला वेगळीच सेफ्टी वाटायला लागली होती. इथे अद्विकला बघून रियांशही चकित झाला होता. तू तू इथे कसा? त्याने आश्चर्यानेच विचारले. मी सृष्टीला तुझ्यासोबत येताना बघितलं आणि तुमचा पाठलाग करत इथपर्यंत पोहोचलो, कारण मला खात्री होती की तू कुठल्या तरी घाणेरड्या उद्देशानेच तिला घेऊन जात असणार. एवढं बोलून अद्विकने एक जोराचा गुस्सा त्याच्या तोंडावर मारला. हे बघ अद्विक, तू माझा खूप चांगला फ्रेंड्स आहेस.
त्यामुळे तुला सरळ सांगतो, निघून जा इथून, रियांश त्याच्या रागावर कंट्रोल करत म्हणाला. सृष्टीवर खरं प्रेम केलं आहे मी रियांश. तिला अशा परिस्थितीत सोडून कसा जाऊ शकतो मी? सृष्टी चल इथून, अद्विक तिचा हात पकडत म्हणाला. तसा रियांश त्यांच्यामध्ये आला आणि अद्विकने पुन्हा त्याच्या गालात 2-3 ठेवून दिल्या. तसा तो खाली पडला आणि त्याच्या तोंडातून बरंच रक्त वाहू लागलं. त्यामुळे त्याने आता त्या दोघांना थांबविण्याचा प्रयत्न नाही केला. इथे अद्विक आणि सृष्टी त्या बंगल्यापासून बाहेर आले आणि त्याच्या कारमध्ये बसून सरळ घराकडे निघाले. अद्विकने त्याच्या अंगावर असलेलं जॅकेट तिच्या अंगावर ओढलं होतं आणि सृष्टीचं घर येईपर्यंत दोघेही शांत होते. शेवटी अद्विक गाडीतून उतरला आणि त्याने सृष्टीसाठी दरवाजा उघडला. तिने भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि खाली उतरली. त्याच्या नजरेला नजर देण्याची हिंमत तर आता तिच्यात नव्हतीच. किती समजावलं होतं त्याने तिला, पण ती त्यालाच खोटं ठरवत होती. जा घरी, तोपर्यंत मी इथेच थांबतो, अद्विक तिच्याकडे न बघता शांतपणे म्हणाला. तशी सृष्टीसुद्धा काहीही न बोलता घरी निघून गेली. इथे त्यानेही एक उसासा सोडला आणि घरी परत गेला. सृष्टीची अवस्था बघून तिच्या घरच्यांनीही तिला खूप प्रश्न केले. तिनेही त्यांना सगळी हकीकत सांगितली आणि त्यांनी अद्विकचे खूप आभार मानले. सोबतच सृष्टीला खूप ओरडले देखील. काही दिवस तिच्यासोबत बोललेसुद्धा नाही. पण आता तिला सुद्धा तिची चूक कळली होती आणि आपल्यावर खरं प्रेम कुणाचं ते सुद्धा कळलं होतं. आज संडे होता आणि सृष्टीने अद्विकला समुद्र किनाऱ्यावर बोलवलं होतं. काय काम होतं? तो मात्र नाराज होता, त्यामुळे तिच्याकडे न बघताच म्हणाला. तशी ती त्याच्यासमोर गुडघ्यावर बसली आणि तिने हात पुढे केला. तू जीवनभर माझी साथ देशील आणि मला खुश ठेवशील अशी मलाच नाही तर माझ्या आईवडिलांनासुद्धा खात्री आहे. तुझं माझ्यावर खरं प्रेम आहे हे तर मला केव्हाच कळलं आहे. त्यामुळे ही वेडी सृष्टीसुद्धा मनोमन तुला पसंत करायला लागली आहे आणि तिने तुझ्यासोबत तिचं संपूर्ण आयुष्य घालवण्याचा निर्णय घेतला आहे. माझ्यासोबत लग्न करशील? तिने इवलंसं तोंड करून विचारले. तसा अद्विक चकित होऊन तिच्याकडे पाहू लागला आणि सर्व काही विसरून त्याने तिला माफ करून जवळ घेतलं. थोड्याच दिवसात दोघांच्या घरच्यांनी एकमेकांसोबत बोलून त्यांचं लग्न करून दिलं आणि ते दोघे सोबत सुखाने नांदू लागले. मित्रांनो, खरं प्रेम ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.